परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या आयुष्यात जशा अडचणी येतात तशाच पद्धतीत आपल्या आयुष्यामध्ये परमेश्वर संधीसुद्धा देतो. कधी कधी अशा संधी कळत न कळत आपल्याला चालून येतात आणि कधी कधी प्रत्यक्षात तशा संधीची ऑफर येते. आणि माझ्या माहितीप्रमाणे संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करायला हरकत नाही आणि जर संधीचं सोनं करता आलं नाही तर आयुष्याची माती व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता अशाच स्वरूपाची गोष्ट आपण पाहतोय. गोष्टीचं नाव आहे संधी. हो मित्रांनो, संधी या कथेमध्ये दोघे तरुण आहेत, म्हणजे कपल आहेत. एक आहे साधारणपणे 23 वर्षाची तरुणी मुलगी आणि 25 वर्षाचा तरुण मुलगा. दोघांमध्ये खूप प्रेम आहे. तरुणी मुलगी आहे, तिला आपल्या आई-वडिलांच्या विरोधात जायचं नाही. ती आपल्या प्रियकराला म्हणते की बघ, आता योग्य वेळ आलेली आहे, आपण आपल्या आई-वडिलांना सांगूया की आपलं एकमेकांवर प्रेम आहे आणि वडिलांनी जर परवानगी दिलीच तर मी तुझ्याशी लग्न करेन. मग थोडाही वेळ न घालवता तो तरुण त्या तरुणीच्या वडिलांना भेटतो. म्हणजे दोघेही चांगले शिकलेले आहेत, दोघेही चांगले दिसायला आहेत, परंतु या तरुणीचे जे वडील आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने प्रत्येक वडीलच हा विचार करेल की माझ्या मुलीचा हात मी ज्या मुलाच्या हातात देतोय त्याच्याकडे आज कितीही पैसा असला तरी तो तो पैसा सांभाळायला किंवा त्या पैशाला वाढ करायला तो कॅपेबल आहे का? म्हणजे व्यवसायाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून तो मुलगा त्या पैशाची ग्रोथ करू शकतो का? ओके, तर किंवा एखादा मुलगा कितीही शिकलेला असला, शिक्षण असणं आणि पैसा असणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढी त्या विद्यार्थ्याला किंवा त्या तरुणाच्या मनामध्ये चालना आहे. केवळ शिक्षण असलं आणि तुम्हाला चांगला पैसा मिळाला तर आणि त्या चांगल्या पैशाची जोपासना तुम्हाला व्यवस्थित करता आली नाही तर त्या पैशाचा सुद्धा उपयोग नाही आणि त्या शिक्षणाचाही उपयोग नाही. मग आपल्या मुलीने शोधलेला किंवा आपल्या मुलीला आवडलेला मुलगा किती कॅपेबल आहे, तो किती गुणवंत आहे, तो किती चतुर आहे हे पाहण्यासाठी त्या मुलीचे वडील ठरवतात आणि त्या दोघांनाही सांगतात की मी तेव्हाच माझ्या मुलीचा हात तुझ्या हातामध्ये देईन की ज्यावेळेस मी घेतलेल्या परीक्षेमध्ये तू पास होशील. मुलीला सांगतात, बघ, मी घेतलेल्या चातुर्याच्या परीक्षेमध्ये जर हा पास झाला तर मी तुझा हात त्याच्या हातामध्ये हसत हसत देईन. मुलगी म्हणते, हो बाबा, मला कल्पना आहे की तुम्ही कशाला महत्त्व देता. मुलगाही म्हणतो, बाबा, माझा माझ्या चातुर्यावरती विश्वास आहे आणि तुम्ही जी काही परीक्षा माझी घ्याल त्या परीक्षेत मी पास होऊन अभिमानाने तुमच्या मुलीचा हात माझ्या हातामध्ये घ्यायला तयार आहे. आणि जर मी या परीक्षेत अनुत्तीर्ण झालो म्हणजे नापास झालो तर मी तोंड मान खाली घालून इथून निघून जाईन आणि परत तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार नाही. असं तिघांच्या स्व इच्छेने ठरल्याच्या नंतर म्हणजे मुलीच्या वडिलांच्या इच्छेने, मुलाच्या इच्छेने आणि मुलीच्या इच्छेने सुद्धा ठरतं. कारण मुलगी सुद्धा विचार करते की ज्या मुलावर माझं प्रेम आहे, मी प्रेम त्याला दिलेलं आहे, मी त्याचं प्रेम मिळवलेलं आहे, परंतु प्रेम म्हणजे आयुष्यभर खायला मिळत, म्हणजे प्रेमाने आयुष्य जगता येत नाही, प्रेमाने आयुष्यभर एकमेकांसोबत राहता येतं, परंतु प्रेमाने पोट भरता येत नाही. म्हणून हा मुलगा किती चतुर आहे आणि किती चपळ आहे मला पाहायची इच्छा आहे असं त्या मुलीला सुद्धा वाटतं. आणि मग ठरल्याप्रमाणे त्या मुलीचे वडील त्या मुलाला सांगतात, बघ समोर एक साधारणपणे 200 मीटरच्या अंतरावरती तुझ्या समोर 3 दरवाजे आहेत आणि त्या तिन्ही दरवाजामध्ये अनुक्रमाने एका दरवाजामध्ये 10 किलो वजनाची माती आहे गोणीमध्ये भरलेली, दुसऱ्या दरवाजामध्ये 20 किलो गोणीची माती आहे आणि तिसऱ्या दरवाजामध्ये 30 किलो माती गोणीमध्ये भरलेली आहे. परंतु कुठल्या दरवाजामध्ये किती किलो माती आहे मला कल्पना नाही. तर तुला काय करायचं आहे, मी तुला 3 संधी देतो, त्या 3 संधी फक्त 3 दरवाजे उघडण्याचे आहेत, मात्र एका संधीमध्येच तुला त्यातली जी कुठली वजनाची माती घ्यायची आहे ती माती थोडी सुद्धा खाली जमिनीवर न सांडता इथे आणायची आहे, कुठल्याही सपोर्टच्या शिवाय, कुठल्या कोणाच्याही मदतीशिवाय. तर मुलगा म्हणतो, काय बाबा, अहो घेऊन घेऊन तुम्ही माझी एवढी परीक्षा घेतली, अहो मी बॉडीने बघा किती मस्त हट्टाकट्टा आहे, सुदृढ आहे आणि साधारणपणे 200 मीटरवरून इथे तुमच्यापर्यंत 10 किलो माती असो किंवा 20 किलोच्या मातीची गोण असो किंवा 30 किलो मातीची गोण असो, मी अगदी टिचकी मारून तुमच्यापर्यंत आणून दाखवेन. मुलीचे वडील म्हणतात, हो मला खात्री आहे की तू मी घेते असलेल्या परीक्षेमध्ये तू नक्कीच यशस्वी होतील. तर मग चल, मी तुला 3 संधी देतो, या 3 संधीमध्ये तुला दरवाजा चॉईस करायचा आहे आणि एकाच वेळेमध्ये 3 दरवाजांपैकी एक जी कुठली माती तुला उचलून आणायची आहे त्या मातीची गोणी तू इकडे आणू शकतोस. तर ठरल्याप्रमाणे मुलगा एक दरवाजा चॉईस करतो आणि त्या दरवाजामध्ये गोण निघते 30 किलोची. 30 किलोची गोण निघाल्याच्या नंतर मुलगा विचार करतो, अरे 30 किलोची गोण मी इथून त्या 200 मीटरपर्यंत घेण्यापेक्षा आपले हे जे बाबा आहेत ते काय म्हणाले, 10 किलो, 20 किलो आणि 30 किलो अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या गोणी आहेत. 30 किलोची गोण आहे. आता 30 किलोची गोण उचलून घेऊन जाण्यापेक्षा नक्कीच उर्वरित 2 दरवाजांमध्ये एका दरवाजामध्ये 10 किलोची असेल आणि दुसऱ्या दरवाजामध्ये 20 किलोची असेल, तर का मी 30 किलोची गोण घेऊन जाऊ, असं तो तरुण डोकं लावतो. आणि त्या मुलीच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे तो पहिला दरवाजा आहे त्याचे चॉईस कट करतो. मग तो मुलगा दुसऱ्या दरवाजाचा चॉईस घेतो. दुसऱ्या दरवाजामध्ये 20 किलोची गोण निघते.
आता 20 किलोची मातीची गोण निघाल्याच्या नंतर मुलगा परत विचार करतो, कशाला मी 20 किलो तरी उचलू, एकंदरीत 10 किलो, 20 किलो आणि 30 किलो असे 3 वजनाच्या गोणी 3 दरवाजामध्ये आहेत, म्हणजे माझ्याकडे अजून चान्स आहे. आता एका दरवाजामध्ये 30 किलोची निघाली आणि या दरवाजामध्ये 20 किलोची गोण निघाली, म्हणजे साहजिकच तिसऱ्या दरवाजामध्ये काय असेल, 10 किलोची गोण. मग एवढं ओझं घेऊन जाण्यापेक्षा मी 10 किलोची गोण उचलून घेऊन जाईन ना. आणि मग तो मुलगा राहिलेला तिसरा दरवाजा चॉईस करतो. तिसऱ्या दरवाजामध्ये 10 किलो गोणीची म्हणजे माती निघते. मग तो तरुण काय करतो की 10 किलोची गोण तो अशी उचलायला जातो आणि 10 किलोची गोण तो उचलून खांद्यावरती घेतो. तेवढ्यात त्या गोणीतून 4-5 ठिकाणी अशी 4-5 ठिकाणावरून माती खाली पडते. तो पाहतो तर काय की ती जी तिसरी गोण असते 10 किलोची ती वेगवेगळ्या ठिकाणी थोडी थोडी फाटलेली असते. आणि मग तो ह्या ठिकाणी हात ठेवतो तो दुसरीकडून माती पडते, दुसरीकडे हात ठेवतो तो तिसरीकडून माती पडते, आणि असं तो परत सगळीकडे ठेवायला जातो तर हळूहळू 2-4 ठिकाणून माती सगळी खाली पडते. शेवटी तो मुलगा हताश होतो. त्याला त्या आपल्या प्रियसीच्या वडिलांनी सांगितलेली अट कळते की कुठल्याही स्वरूपात कुठूनही माती खाली पडली तर तू या म्हणजे मी घेत असलेल्या परीक्षेमध्ये अयशस्वी होशील, म्हणजे नापास होशील. आणि त्याला कळतं की माती खाली पडले म्हणजे मी हे माझ्या प्रियसीचे बाबा जी माझी परीक्षा घेतात त्याच्यात मी नापास झालो. आणि तो हताशपणे ती माती अशी हातात धरतो, त्या मातीची गोण घेतो, खाली फेकतो आणि ती हातात आलेली माती अशी घेतो आणि त्या मातीकडेच हताश मनस्थितीने पाहत राहतो आणि मान खाली घालून तिकडून निघून जातो. मित्रांनो, झालं काय माहिती आहे का? तात्पर्य काय माहिती आहे का? परमेश्वर प्रत्येकाला संधी देतो. प्रत्येकाला आयुष्यात कुठे ना कुठे एकदा दोनदा परमेश्वर खरंच संधी देतो, परंतु त्या संधीचं सोनं आपल्याला करता येत नाही. जसं संधीचं सोनं या तरुणाला करता आलं नाही. त्याने फक्त हाच विचार केला की 30 किलोच्या गोणीपेक्षा 20 किलो बेटर आहे आणि 20 किलोच्या गोणीपेक्षा 10 किलो बेटर आहे. मात्र त्याने त्या गोणी चेक केल्या नाही. जास्त डोकं त्याने लावायला पाहिजे होतं. अगदी इझी जर त्याला त्या संधीचं सोनं करता आलंच तर ती परीक्षा परीक्षा म्हणता आली नसती. म्हणजे त्याने विचार फक्त एका अर्थाचाच केला, वजनाचा. त्याने दुसऱ्या अर्थाने विचार केला नाही की तिसरी गोण कठीण असू शकते किंवा तिसरी गोण 10 किलोची जरी असली तरी त्याच्यामध्ये कुठल्या स्वरूपाचे डावपेच आखलेले असू शकतात. मात्र एका बाजूने विचार करून तो आपल्या स्वतःच्याच मनसुब्यामध्ये अयशस्वी ठरला होता. तर मित्रांनो, मला या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की तो तरुण जसा आपल्या प्रेमाच्या बाबतीत अयशस्वी झाला, त्याला त्याच्या प्रेमाला म्हणजे हात सोडावा लागला त्या मुलीचा, कारण मुलीने आणि मुलीच्या वडिलांनी घेतलेल्या परीक्षेत तो अयशस्वी झालेला होता. तर अशा स्वरूपात प्रत्येकाचे ध्येय, इथे त्या तरुणाचं ध्येय होतं की आपल्या प्रेयसीचा हात आपल्या हातात मिळावा, आपण जिच्यावर प्रेम करतोय तिचा हात आपल्या हातात मिळावा तिच्या इच्छेने आणि तिच्या वडिलांच्या इच्छेने. मात्र तसं घडलं नाही. तसं प्रत्येकाचं ध्येय वेगळं आहे. कोणाला नोकरीचं ध्येय आहे, कोणाला जॉब, कोणाला चांगलं प्रायव्हेट जॉबचं ध्येय आहे, कोणाला व्यवसायाचं ध्येय आहे, तर अजून कोणाला वेगवेगळ्या माध्यमातलं ध्येय असतं. प्रत्येकाची ध्येय वेगळी असतात. मात्र प्रत्येकजण आपल्या ध्येयामध्ये यशस्वी होण्यासाठी परमेश्वर आपल्याला संधी देतो, परंतु त्या संधीचं आपल्याला सोनं करता येत नाही. बऱ्याच लोकांना तर ती संधी मिळालेली ही ओळखता सुद्धा येत नाही. तर मित्रांनो, पुढे आपल्याला संधी मिळेल त्याच्यापेक्षा अजून चांगली संधी चालू नये अशी वाट बघण्यापेक्षा जी संधी मिळाले त्या संधीचं सोनं आपल्या चातुर्याने नक्की करायला शिका असं मला वाटतं. तर संधीचं सोनं जर नाही केलं तर हातात माती येते. कशी वाटली माझी संधी नावाची ही गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल आणि यापुढे आपण आपल्याला मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं कराल, माती होऊ देणार नाही याची मला खात्री आहे. तर परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली गोष्ट कमेंट्स करायला विसरू नका. मी प्रत्येक वेळेला एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगून तुम्हाला मोटिवेट करतो. आपण थंब दाखवत नाही, थंब दाखवा. आपण कमेंट्स करत नाही, कमेंट्स दाखवून तुमचे मनोगत माझ्याशी मांडा. आपण चर्चा करत राहू, मला बरं वाटेल. आणि सांगायचं तात्पर्य की सबस्क्राईब केलेलं असेल माझं चॅनल तर बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, कारण ज्या नवीन नवीन गोष्टी मी अपलोड करतो, कधी कोणत्या तरी गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला मोटिवेशन मिळतं, कोणत्या तरी गोष्टीच्या माध्यमातून 10 मिनिटे का असेल मनोरंजन होतं आणि बऱ्यापैकी आपला वेळ जातो, टाइमपास होतो असं मला वाटतं. तर परिस्पर्श कथा आणि काव्यांसह माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.